मला इथं नवीन काम भेटलंय सीएनजी पंपावरती.
काम कर, हातात घेऊन लांब कर.
ह्याचं तोंड ना कधी नीट राहत नाही, तर कसं दिसतोय मी? हा, तो आज हम करेंगे ये वाली एक्सरसाइज. तुला माहिती ती रील? अरे हे बघा, हे बघा. साप आहे अंगामध्ये, साप येतो याच्या. ह्यांच्या संवादावर काय वाटतंय? निघल्या. ह्यांच्या संवादावर काय वाटतंय?
खूप छान.
भारी वाटतंय यांच्या संवाद. एवढ्या शिव्या दिल्यात ना, आणि कुठली एक बाय एक थोडी बहुत शिवी इकडे तिकडे झाली तर ऍडजस्ट करा. आणि हे बघा, जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर.
हा आई गॉड आहे तो.
आणि आत्ताचा कॉन्टेंट असा आहे, आपली गाडी झाली आहे बंद, टेम्पो, आणि आम्ही राबडायला आणि इथून अजून लय लांब आहे.
ए,
पूरा पनौती लगा गाड़ी का.
पब्लिक बाय, अरे धक्का मार नाही
समय बहुत खराब कर रहा है.
बापू, मगासारखं कर ना. आणि सीएनजी पण पूर्ण संपलाय गाडीचा आणि रात्रीचे दोन वाजत आले. ए थांब, त्याच्या आईला थांब,
ऐसा मत करो मेरी, ऐसा मत करो मेरी जान.
अरे थांब, अरे थांब, अरे चल ना. अरे
ये भी तुम्हारे जैसा ही टेम्पो है, यही लेके जाते.
आणि हालत झाली बेकार आता आमची.
चावी भेटता का नाही दिसतो?
अजून लय लांब जायचंय. हे मला उभा राहायला जागा दे रे.
नाही नाही, आता सध्या उभा राहायला दोनच ठीक आहे. साईडला काय कार येते पाठवून.
अरे तर काय त्याला इंजिन चालू आहे का? त्या साईडला गेला. हे बघा,
स्टेअरिंग तर आहे ना. ऐसा मत बोलो मेरी जान.
आणि इथं उतार भाऊ, इथं उतार भेटला, पुढे चढाव आहे चांगला ताणून.
चढाव म्हणजे समजताना ताड्या.
ताड्याव आहे, ताड्याव, पवळ्याव. आमचं झालंय पवळ्याव आणि आता धक्का मारतात पोरं. मारा धक्का मारा, पवळ्याव झालाय बघा. आता थोडा मारू धक्का,
भेटतो सीएनजी टाकल्यावर.
पवळ्याव.
आता भेटतो सीएनजी टाकल्यावर.
ए
डोक्याची आई जाऊ नका.
आपट्टा आपट्टा वाचलो. चला धक्का मारूया, धक्का मारूया थोडा.
चलो चार चवन्नी चौडे पे.
बापरे, असलं काय बोलू नको. जिमला जायची थाईस थाईस बनले आधीच लंबा आहे.
ए अपनी गाड़ी
जितना इतना है उतना ही है.
अभी ये देख, एक खेपसा बिर्याणी ले ले फुल.
तुला दोन होता
अभी अभी तो राईस बनता है भाई.
पहिला पुरा तर टोळी आहे कुत्र्यांची.
आता राईस लागू झालाय आणि
गेला थांब रे इथं बा
शिवाय नको देऊ भाऊ मला, नंतर एडिटिंगला वांदे होतात.
बा
कसं वाटतंय धक्का मारायला?
गा
आणि इथून पण रस्ता आहे, पण आपल्याला इथून जायचं आहे आणि इथून डायरेक्ट हायवेला लागू आणि हायवेला आपण धक्का नाही मारू शकत. आणि हा आपला टेम्पो, थंबनेलसाठी एक फोटो मारतो मस्तपैकी.
हे बघा याचं काय चाललंय.
दोन दोन वडापाव चार.
साप साप आलाय साप.
अरे उठ रे.
ए
आणि हा डोंगर आहे, हे साप आलाय. आणि हे काय कोण आहे? संदेश भाई भिडेकर, आपणास वाढदिवसाच्या आनंद शुभेच्छा. चांगली गोष्ट आहे, हॅपी बर्थडे. आणि आपली हालत बघा. हा
आज हम करेंगे ये वाले.
हा, तो आज हम करेंगे ये वाली एक्सरसाइज. तुला माहिती ती रील? अरे कसला व्हायरल झालाय.
तुम्ही चमडी आहेत म्हणून तुम्हाला,
आम्ही आम्ही कधी व्हायरल होणार काय माहिती.
तुम्ही एका परिवार टिकून आहे ना.
अरे थंबनेलला कॅप्शन काय टाकू कळत नाही. भाऊ थोडी लिफ्ट देतो का टेम्पो टेम्पो टेम्पोला धक्का मारायला?
ए दो दो वड़ा दो दो वड़ा खाने आएगा, चलो धक्का मारो, चलो गाना खोल दिया मैं आता.
गाइस तुम्ही पण
अकेले से कुछ नहीं होने वाला है तेरे से. आणि ह्याची गाडी आहे आणि ह्याच्यात ना खास
ये नहीं खिलाएगा तो
ए छोड़ क्लच छोड़,
होती.
मेरा पैसा का हाथ लगा मत, पहले बता रहा है.
तर चला धक्का मारूया.
ए गियर में से निकाल.
मार रे, नको देऊ नका. हे बघा, हे बघा. साप आहे अंगामध्ये, साप येतो ह्याच्या. आणि हे बघा फुल प्रेशर भाई, फुल प्रेशरने धक्का मारायला लागलाय.
My
तो गाइस हम कर रहे हैं आज थाइस की एक्सरसाइज
ये देखो भाई रे, बहुत गंदा पनौती लगा है, पेट्रोल भरा तभी चला गया.
आज. सो हे बघा किती ताकद लावतोय.
एकदम
तो सो गाइस हम करेंगे आज थाइस वाली एक्सरसाइज. निकल्या.
आज
<laughs> चला धक्का
चढ़ा नहीं गए, चढ़ा नहीं.
ढलान चालू हो गया. तर आता धक्का मारतो.
अबे
चढण आहे एकदम चढ आहे, घाणवाला चढ. आणि आता चढावरती धक्का मारायचा आहे.
पेट्रोल संपला.
ए ब्रेक मार,
चला चढून चढलो ना की भेटतो. मध्ये एक हॉल्ट होणारच आहे, कारण तेवढा स्टॅमिना आणि ताण लागलेली आधीच, त्यात ॲसिडिटी झाली आहे. आणि चला बघ, हे बघायचं काय चाललंय.
ते अजून मागं घेत.
हा मागे घेतोय.
ऐसा मत करो मेरी जान.
हे बघ, अरे
चढ़ा नहीं.
वडापाव कॅन्सल.
थोडा बहुत कॅन्सल होती. गाली मत दो यार, मेरे को एडिटिंग को
जा जा,
चार हजार का चप्पल पहनता है तेरे वडापाव पे टिका है क्या मैं?
बहुत वांदा होता है.
हाँ डाल चार हजार का डाल, दस हजार का डाल.
तर चला धक्का मारतो, मधल्या कुठल्या तरी स्टॉपला भेटतो.
ए
आणि ते बघा ए भाऊ ते तिथं होतो, एवढंच आलो म्हणजे चालत एक मिनिटाचा पण रस्ता नाही, अर्ध्या मिनिटाचा रस्ता आणि आमची हालत आहे बघा.
हे बघ आली लाडात घेतली झाडात.
एक मिनिटाचा पण रस्ता नाही आणि हालत बेकार.
पण मला येते गाडी चालवायला.
ए गाडी गाडी बघाव बघाव.
आपले ड्रायव्हर ऋषिकेश महांगडे.
चला घ्या पटपट घ्या.
आणि आम्ही काल जो मंडपचा व्हिडिओ होता तिकडचा आवराआवरी करायला घेणार होतो. ह्याचा फोन आला की पेट्रोल संपलंय. शंभरचं पेट्रोल टाकलं तरी गाडी आली नाही. आणि आता हालत बेकार झाली, रबाळ्याला जायचंय. आणि अजून लय चढाण आहे, चढाण भरपूर आहे बघा, पूर्ण हा पूर्ण चढाण आहे. तर बसू थोडा
मी स्टीअरिंग पकडतो, तुम्ही
थोडा बसू आणि मग परत धक्का मारायला चालू करू, परत मधल्या हॉल्टला भेटतो. चला. सो गाइस हम लोग के एल लगे. आणि हे बघा इथं अलगच काहीतरी चालू असतं इथे.
धक्का मार
अबे क्या चल, अरे कैसा धक्का मारेगा रे वो मंद.
भाई, रुकता भी नहीं मार भाई, नियत ऐसा खराब है, मेरी कोई धक्का मारने वाला भी नहीं मिल रहा है मेरे को.
अरे टेम्पो को कैसा कौन धक्का मारेगा, रिक्शा है क्या वो?
अरे खींचेगा ना है ना रे.
एक पैर लगा दिया ऐसा और हो गया. अरे देख ये देख, ये ब्रेकर तक उतार है, फिर आगे वो अंदर हो रहे <laughs> जितना जितना आए उतना हो रहे.
शिवा आधे ऋषि उधर आधे घंटे में अपना लाइन आ जाता था, तू बोल रहा है
ए घे टर्न मार, टर्न मार परत.
क्या?
आणि बोलतोय डिग्याच्या ह्याला सीएनजीला, डिग्याच्या सीएनजीला नंबर आला असता. ए टर्न मार. आणि आम्ही नवीन क्लीनर आणलाय बघा. बापू मेला, बापू छक्का मेला.
छक्का आहे तो आहे गावाला.
समझता है, देख निकल ब्रेक पे
नहीं रे, मैं थोड़ी चलाएगा
हे बघा
नहीं समझता,
कसं वाटतंय प्रतीक?
ऑटोमेटिक वाला गांड फटे पर नवा भी ना घटे.
प्रतीक कसं वाटतं लॅम्बोर्गिनीत बसून? लॅम्बोर्गिनीत बसून कसं वाटतंय? एकदम निकल्या. कोणता डायलॉग आहे तो?
ऐसा मत बोलो मेरी जान.
बहुत पनौती लगा. दोपहर में भरने मांगा था, फिर क्या करूँ अभी मेरे को कुछ समझ नहीं आया.
अरे तो हुआ है तभी बाप को पनौती लगा.
तर हे काच का तुकडा नीचे लग रहा है
तभी भी मैं एक बात बोलता है, जो बोलता है ना कोई मदद को नहीं आता है, आते हैं भाई, भले अपने कैसे भी रहने दे, आते हैं मदद को अपने
वा आज सूर्य कुठून उगवला?
अबे वो खिलाओ
अपने आते हैं मदद, सबको लगता है ना
अबे
ऐसा दो वो भी
भाई ऐसे नहीं वैसे नहीं भाई, बुरे वक्त आते हैं सब लोग भाई.
लक्षात ठेवा, मित्र येतात कामाला.
वो कान का लिया था दे दे.
हाँ
अरे अरे यार तेरा मदद के नाम में भूल गया, कुछ तो बोल रहा था.
ए मित्रा का तुझ्या आत्याचा पोरगा आहे का?
चला पुढे जाऊ, पुढे अजून लय लांब जायचं.
अरे फिर से बॉटल में पेट्रोल लाने का, फिर से जाने का.
भेटू. बापूची हंडीची प्रॅक्टिस चालू झाली आहे.
किधर कितना दूर है?
चला, आता तो ब्रेकर गाठायचा आहे आपल्याला. त्या ब्रेकरपर्यंत काही करून धक्का मारायचा आहे. कुठपर्यंत आमचे मेन खलाशी सांगतील कुठपर्यंत दादा? ब्रेकरपर्यंत काही करून आपल्याला जायचं आहे. तर अनिश, कितपर्यंत तू धक्का मारू शकतो? आणि आम्ही सगळ्यांनी चपला काढल्यात. हे बघा, बिन चपलीतच फिरतोय सगळे. ए पायावर येईल धक्का.
ऋषी छोड हँड ब्रेक, ब्रेक छोड.
धक्का मारतो मग भेटतो. चला.
गाडी आली.
अरे काय करतो हे? काढतोय का? सो अरे आडवा काढ बंद. सो गाईज, बापू झालाय भंड आणि
इकडं बसलाय आतमध्ये,
तर कसं वाटतंय बघा, फुल माहोल एकदम झालाय.
आतमध्ये बसलोय.
आता उलटा तू दाखव ना कुठे, तू दाखव ना कुठे उलटा करून.
जेवढं आपण अर्ध्या तासात आलोय तेवढं तर अर्ध्या मिनिटात
ऐसा मत करो मेरी जान.
अरे बॅक बॅकच्या कॅमेऱ्याने दाखव.
हे काय मी बघू शकता कुठे आहे, खूपच वरती आलोय मी.
भगवान, हे भगवान, हे आई एकदा
चला आता मस्त उतार लागलाय, सनसन सनसन जाऊ आणि पुढच्या स्टॉपवरती भेटू.
मला वाटलं त्या व्हाईट बसला बंद पडेल गाडी.
आणि हे बघा जवळ आले थोडं.
और बैठे माता
आणि हा बघा साप
गांड मारा मैं उसे चल बैठ के आया माता चोद, धक्का नहीं मारा गांड से मेरे.
लय दम लागलाय. टर्निंग पासून नॉनस्टॉप आलो आम्ही, नॉनस्टॉप. भरपूर लांब आहे इथून पण. आणि बापू बघा कुठे आहे. हे बघा,
गाड़ी का दरवाजा टूटा, गांड मार चार गया, चार हजार क्या तेरा भाड़ में भेजो
हे बघा ह्यांचं काय चाललंय.
लौड़े क्या चार हजार भेंचो उतना तो तेल खा लेगा मेरा गाड़ी.
किती चांगली लँग्वेज आहे बघ ह्यांची. तुला ह्यांच्या संवादावर काय वाटतंय?
भेज देगा चार हजार, वो तो काम नहीं आएगा मेरा गाड़ी तो काम आएगा, तेल भर देगा उसमें मैं.
निघल्या, ह्यांच्या संवादावर काय वाटतंय?
तेल
भारी वाटतंय यांचे संवाद.
C N G मत डाल.
कैसा लग रहा है तेरे को ये लोग क्या हरकत की वजह से?
भेंचो
किती चांगली भाषा बघायची. आणि इथे लई इथं लई घाण
भेंचो यार टट्टे क्या है बास मार रहा इधर.
लई घाण वास मारतो इथं जाम.
कसं राहतात कसं राहतात काय माहिती इकडचे लोक, मलाच माहित माहित नाही.
अनिश, एक बार याद है तू ग्रीन वर्ल्ड के इधर हगा था चड्डी में?
इकडं मी
इकडच्या वासापेक्षा ना माझा घामाचा वास मला चांगला वाटतोय.
होईल तेच वाटतं मला पण कधी कधी.
एक बार याद है क्या अनिश, मच्छी पकड़ने गए थे आज गांड में से मच्छी निकले.
हा वास पूर्ण घाण एकदम.
चला सी एन जीच्या ह्याच्यावर जाऊन भेटेल मग आता.
अरे गोल्ड फिश.
आणि बघा स्वर्ग, ह्याला म्हणतात स्वर्ग, हेवन हेवन स्वर्ग सॉरी. पोचलो पंपावर आम्ही. आणि प्रतीक कसं वाटतंय?
गांड पाणी दे ना.
अरे थांब पिऊ दे.
आईच्या तुझा ब्लॉग बंद
कसं वाटतंय?
बाय. खुश झाला त्याला बोलला, ऐसा मत करो मेरी जान.
काय बोला? अरे पाणी दे. भरू सीएनजी आणि सीएनजी भरल्यावरती मजा करू. शेठ बघा आमचे शेठ
पानी पिलाओ मेरी जान, ऐसा मत करो मेरी जान, पानी पिलाओ जान.
आणि शेठ.
माँ कसम गाल भटके हाथ में आए भाई. लापर है कभी मेरे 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 पास तो जितना बहुत लापरवाही होता है मेरे तो, मेरे को समझता ही नहीं भाई.
आणि भाऊने एवढं लांबून धक्का मारला आणि ते पन्नासचा सीएनजी भरतोय आपले सीएनजी वाला भाऊ.
सब मैं लापरवाही. ए भाई क्या बोला भाई इसने, क्या बोला इसने?
ऐसा मत करो मेरी जान.
हाँ
भाई एक बार बोलते गांड फटे पण नवा भी ना फटे. त्याला समजलं नाही.
अपशब्द नाही भाई, शिव्या बिव्या घालू नका,
खाने में नमक और जिंदगी में गाली नहीं तो
कारण वैताग येतो एडिटिंग करायला शिव्या घातल्यावर. भाऊ बाटली घे, नळ आहे, भरून आण.
निकाल कर बहुत मारता है टट्टू क्या ऐसा
ए अरे आता नाश्ता हे किती चार किलोमीटर धक्का मारले
आणि अनिश नाश्ता खिलवणार आहे. इथून निघू आणि अनिशने काहीतरी खिलवलं ना तेव्हाच बघू, नाहीतर काय ब्लॉग एंड करू.
कळवा नाका आला चार किलोमीटर.
चला
कळवा नाका आला चार किलोमीटर.
मला इथं नवीन काम भेटलंय सीएनजी पंपावरती.
काम कर, हातात घेऊन लांब कर.
ह्याचं तोंड ना कधी नीट राहत नाही, तर कसं दिसतोय मी.
उजळा.
आणि सी एन जी भरून थंबनेल मारत होतो मी. आणि ह्याची तरी नाटकं चालू आहेत, एवढाच बसला तेवढाच बसला. अरे हालत देख क्या हो गया.
अरे गेला हो गया रे.
आमच्या टायमाला असं कोण येत पण नाही. आम्ही एकटे एकटे तडमड असतो दोघं तिघं. हा एक असतो ऋषी आणि मीच असतो. प्रतीकचा तर काय बारा महिने नखरेच असतात.
हा गाडी चालवणार.
तर अनिशने कुठे वडापाव खिलवला तर मगासारखं भेटू. चला. आणि ऐरोलीला पोचलोय. आणि तो मध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला बॉम्ब टेम्पो फुटलेला, तो इथं इकडचाच आहे.
खिड़की लगा के आता है. अरे बापू खिड़की लगा दे.
आता बघू काय खायचं आहे. इथं तुम्हाला वेळ मेंदू वडा आहे.
तोंड फुटला आता आता माझा.
हे बघा इथं याला काय म्हणतात रे, इथं छोले भटुरे आहेत.
तू लावड्या बंद पडली होती गाडी आणि उगाच
हा इथे वडा, इथं काय आहे, वडे बघ केवढे मोठे मोठे आहेत. इथं वडापाव आहे, तिथं चाय आहे, तिथं पण कवडे वडापाव, तिथं चायनीज आहे.
शोरमा आहे इथे, सुट्टा पण आहे.
सुट्टा पण आहे.
काय पाहिजे तुला?
सुट्टा.
लोंबार्ड. काय रे, काय चटका लागला मला? <laughs> मला गरम काय लागला हाताला? हे बघा. आणि इथे वडापाव आहे, शोरमा आहे, भुर्जी पाव आहे. हे काय रे, लोणी डोसा. ए किधर आहे आपला शेठ? कुठं? हे बघा शेठ येतोय. शेठ क्या हम लोग हम गरीबों को क्या खिलाने वाले हो आप?
क्या जो खाना खाओ, वड़ा पाव.
कुठला नॉर्मल ना? शोरमाच खाऊ चले.
तर आम्ही आम्हा आम्हा गरिबांना आमचे अनिश शेठ आज वडापाव खिलवणार आहेत. तर मी नाही खाणार आहे, मला ॲसिडिटीचं जाम बेकार ॲसिडिटी व्हायला लागली आहे.
हे बघ, तो तुझा त्रास तर तू बघून घे, सोशल मीडियावर नको टाकू.
ए जिरा सोडा आहे का? हा भाऊ, जिरा सोडा उधर मिलेगा?
ए हम लोग शोरमा खा रे, चले. त्याचं तोंड पण आहे
कवडे वडापाव.
फुल.
आणि निखिल, निखिलचं चाललंय राईस खायचं. आणि आता राईस चालू आहे. आणि आम्ही नवीन गाडी घेतली. हे आम्ही नवीन गाडी घेतली.
ए वसुली वडापाव मध्ये शेजवान चटणी.
हो वसूल. हे बघा याचे.
ऐसा मत करो मेरी जान.
काय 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 मगाशी ना एक सीन झाला पेट्रोल पंपावरती. हे प्रतीक, किती पेट्रोल टाकलेलं आपण? <laughs> तो पेट्रोलवाला सीन चांगला आहे बापू, पेट्रोलवाला सीन. हा आणि ना आमच्या इथं ऐरोलीला नाईटला पूर्ण अशा गाड्या लागतात. इथं ऐरोली स्टेशनच्या बाहेरच लागतात. आणि भाई फुल इथं चायनीज फुल दाबून.
ते नाही येणार, ते नाही येणार, गरीब आहे.
हा तुम्ही नाही येऊ शकत, तुम्ही गरीब आहे. तुम्ही व्हिडिओ बघून मला श्रीमंत करा, मी तुम्हाला ट्रीट देईल मग. फुल राईस. आणि ते बघा तिथं पानपट्टीवरती आहे. आणि आपला लोंबाट येईल आता.
आम्हाला सिगरेट प्यायला गेला ना.
जाऊ द्या ह्या सगळ्या गोष्टी. आणि हा ब्लॉग एडिटिंग करायला फुल वांदे होणार आहेत, कारण एवढ्या घाणघाण शिव्यात ना ह्याच्यात लय शिव्या दिल्यात पोरांनी, एवढ्या शिव्या दिल्यात ना. आणि कुठली एक बाय एक थोडी बहुत शिवी इकडे तिकडे झाली तर ॲडजस्ट करा. आणि हे बघा निखिल काय करतोयस तू? निखिल काय केलं मी? कट कट आता तर पार्ट कट झालता. हे माझ्या मागे मागे नाचू नको रे भाऊ, व्हिडिओ मध्ये आल्यावर मग बोलू नको मला. रुडली वागायला लागतं. बिना तेलाचं बिना आंघोळीचे केस ना वले झाले पूर्ण. तर चला याचं बघू काय कसं काय. थोड्या वेळात तब्येत दिसते ना माझी, बॉडी झाली माझी, थोड्या वेळात भेटू.
मला संपलाय आपला ब्लॉग.
झाला आता कारभार संपला आपला. सीएनजी पण झाला, पोटातला पण सीएनजी झालाय सगळ्यांचा.
तरी पण सीएनजी ला प्रेशर नव्हता, अर्धाच भरलाय प्रेशर. उद्या आता सकाळी भरू.
पेट्रोल पेट्रोल टाकायचं त्यात, पेट्रोल लाल केले सुबे जरा.
पेट्रोल पण टाकायचं हा.
आणि हे बघा जे बोलतात ना गेल्या व्हिडिओत पण, हा भैया आहे, मराठी बघा किती क्लिअर आहे त्याची. माणसं बोलतात भैयाला मराठी येत नाही, ह्याचा जन्म, ह्याचा भाऊ, ह्याचा पप्पा, ह्याची बहीण, सगळे मराठी बोलतात. आणि माणसं बोलतात बघ भैयाला मराठी येत नाही. घ्या ते उगाच ते गरिबांना मारायचे धंदे सोडून द्या आता.
तेव्हा आता मी बसणार आहे तुला.
अं, ए भाऊ, हे बघ, पुढे नाही, मागेचे. आणि इथं बघा, ब्याव आहे मागे, ब्याव. ए ए ब्याव आहे इथे निघल्या, पव्याव आहे माझ्या मागे, माझ्या
चाचाव.
ये बोला था भाई, बंदा और मैं क्या पड़े
मागे पव्याव आहे. तर
तर काय, सध्या चहा चालू.
आमच्या ह्याच्याकडे जाऊ.
चाय, tea time, tea time guys. तर आता ना विषय कसा आहे माहितीये का, झालंय खायचं चालू आहे आता, म्हणजे थोडं खाऊ बिऊ आणि मग घरी मग झोपायचं, कारण काल रात्री पण झोप पूर्ण नाही झाली आहे.
आता खूप टाकलोय.
मेरा काम खत्म होना तो काम करने का
तर भेटू पुन्हा तशा नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. तर कधी कुठला ब्लॉग बनेल आणि आता मी कंटिन्यू ब्लॉग टाकत राहणार, काही असो, भले कोणाला काही वाटू द्या. तर चला, बाय बाय, टेक केअर, जय हिंद.
Bye bye.
हंडीची हंडीचे ब्लॉग येणार आहेत आता, हंडीच्या प्रॅक्टिसचे रोजचे.
Bye bye till next vlog.
हा
Bye bye till next vlog.
Bye, sweet dream.
हा, काय काय काय?
Bye bye till next vlog.
Ah,
Bye bye to next blog.
Till next next vlog.
तू गपरे. तर
he is the content, you know, he is the content also.
आपला English.
End करू क्या नाही?
You in the picture.
We will meet soon
हा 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 मराठी चांगला बोलतो
Ah, you net.
in another vlog.
फक्त Marathi चांग इंग्लिश मीडियम वाला मराठी चांगला बोलतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, Take care.
Ah.